हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून काहीतरी भन्नाट अशी एक रेसिपी करणार आहोत. खरं तर नाश्ता म्हणताच येणार नाही, कारण की हे चपातीपासून जे तयार होणार आहे ते एक खाल्लं तर मोठ्या माणसांचं सुद्धा पोट आरामात भरेल. आता आमच्यासारख्यांचं तर भरतं. तर ठीक आहे, बघा आता इथे मी दोन मोठे कांदे अगदी पातळ असे चिरून घेतलेले आहेत उभे. आपल्याला उभे कट करून घ्यायचे ते कांदे. त्याचबरोबर इथे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत मी आधीच. आता काय करायचं आपल्याला, ह्या कांद्यांना काही मसाले लावून घ्यायचे ते. तर बघा इथे आधी जिरा पावडर घेतलेली आहे मी, ती घालून घेऊया. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. खूप जास्तसुद्धा लाल तिखट घालू नका कांदा, कारण की चोळल्यानंतरनं थोडा कमी होतो. त्यानंतरनं गरम मसाला घातला आहे मी थोडासा आणि हळद घालायची आहे आपल्याला. हळदसुद्धा अगदी थोडी घालायची आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे चाट मसाला घालायचा आहे बघा आपल्याला. आणि लक्षात घ्या, मसाले आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर जास्त चपात्या घेताय तर तुम्हाला कांदा जास्त लागू शकतो. इथे मी 4 चपात्यांचा हा नाश्ता बनवतीये आणि त्यासाठी मी 4 बटाटेसुद्धा घेतलेत. तुम्हाला जितक्या चपात्यांचा नाश्ता बनवायचा आहे तितके बटाटे घ्यायचे आणि कांदासुद्धा त्या प्रमाणामध्ये जास्त कापून घ्यायचा. मग आता बघा हे छान मिक्स केलं आहे, मीठ घालून मिक्स केलं आहे सगळं व्यवस्थित आणि मीठ आपण कांद्यापुरतंच घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतरनं बटाटे जे उकडून घेतले होते ना ते आपल्याला किसून घ्यायचेत. आता तुम्ही हाताने असे मॅश करून घेतलेत तरीसुद्धा चालेल, पण जर हाताने मॅश केलं तर मग पावभाजी मॅशरने थोडेसे मॅश करा, म्हणजे खूप मोठे मोठे लम्स त्यामध्ये राहणार नाही. ह्या हिशोबाने आपल्याला बटाटे छान असे किसून घ्यायचे शक्यतो. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित असा किसला जातो बटाटा आणि एकसारखा होतो. आता बघू शकता तुम्ही बटाटा किसून झाला आहे. यामध्ये सुद्धा आपण थोडे मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी गरम मसाला घातला आहे मी, कोणताही गरम मसाला घेतला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट घातलं की लगेचच थोडीशी हळद घालायची. लाल तिखट पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरा पावडर घातलेली आहे मी. तुम्ही जिरा पावडर नसन तुमच्याकडं तर मग तुम्ही अख्खे जिरे घातलेत तरी चालेल. त्यानंतर बघा धना पावडर घालायची आपल्याला आणि मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. आता तुमच्याकडे चाट मसाला असेल तर चाट मसाला घाला, नसेल तर मग लिंबू घातलात पिळून तरीसुद्धा चालणार आहे, थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल कांदा उभा चिरून घेतला आहे, बटाटा असा किसून त्याची भाजी तयार केली आहे, नक्की काय करणार असेल? तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल आपण काय करतोय ते. खूप भन्नाट हा नाश्ता तयार होणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक छानशी कमेंटसुद्धा करा.
तर बघू शकता तुम्ही, इथे चपाती घेतली आहे मी. सिंगल चपाती घ्यायची आहे आपल्याला आधी. आता त्यावरती केचप लावायचं आहे. केचप नॉर्मली सगळ्यांकडे अवेलेबल असतो. आता मेयोनीज असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आणि माझ्याकडे घरामध्ये हा मोमोजचा सॉस होता, त्यामुळे मग मी हा सुद्धा घेते आहे. जर तुमच्याकडे नसेल, नाही लावलात तरी चालणार आहे. पिझ्झा सॉस असेल तर तो लावा किंवा कोणतेही जे सॉस असतील, रेड चिली सॉस असेल तर तो लावलात तरीसुद्धा चालेल. थोडंसं स्पायसी होण्यासाठी बास, बाकी काही नाही. आणि असेल तर लावा, नसेल तर नाही लावलात तरी चालेल. बिना सॉसचे सुद्धा हा नाश्ता खूप जास्त कमाल होतो. आता बघा, सगळे सॉस असे एकत्रित करून मी चपातीला संपूर्ण पसरवून घेतलेलं आहे. आता हे छान असं पसरवून घ्यायचं, सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला तो सॉसचा सुद्धा फ्लेवर येईल. आणि आता ही जी बटाट्याची भाजी करून घेतली होती आपण, ती यावरती छान अशी पसरवून घ्यायची. लक्षात घ्या, भाजी पसरवताना संपूर्ण चपातीवर नाही पसरवायची आपल्याला, अशा अर्ध्या चपातीवरच आपल्याला ही भाजी छान पसरवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी अर्ध्याच चपातीवरती भाजी पसरवलेली आहे. त्यानंतरनं हा कांदा घ्यायचा आहे आपल्याला, जो मसाल्यांना लावून ठेवला होता. मसाले असे लावून ठेवले ना कांद्याला की तो खायला खूप जास्त छान लागतो. ह्यामध्ये सुद्धा तुम्ही लिंबू पिळू शकता. लिंबामुळे थोडी चव बदलते आणि खूप छान आणि चमचमीत असा आंबट छान टेस्ट येते. त्यामुळे नक्कीच जर लिंबू असेल तर लिंबूसुद्धा टाका. आता बघू शकता तुम्ही, कांदा असा मी छान असा पसरवून घेतलेला आहे. आता माझ्याकडे चीज आहे म्हणून मी घालते, तुमच्याकडे नसेल नका घालू, पनीर घातलं तरीसुद्धा चालेल. पण चीज घातलं तर कसं थोडं मुलांना वाटतं ना काहीतरी चीजी आहे बाबा, त्यामुळे मग मी थोडं थोडं चीज घातले. तर बघू शकता तुम्ही, अगदी एका स्लाईसमध्ये आपले चारही पराठे आरामात होणार आहेत ह्या चीजच्या एका स्लाईसमध्ये, कारण की थोडं थोडं फक्त मुलांसाठी त्यांच्या समाधानासाठी म्हणून घालायचं. तर बघा, हे आता बंद करून घेऊया असं. आणि आता तुम्ही म्हणाले असंच खायचं की काय, तर तसं नाही आहे. आता आपण पॅन ठेवूया, पॅन ठेवा किंवा तवा ठेवा, त्याला छान गरम करायचा आणि मग गॅस मीडियम करायचा. त्यावरती तेल, तूप किंवा बटर घालायचं, जे काही असेल तुमच्याकडे ते घाला. आता सध्या तरी मी तेल घातलेलं आहे. आणि हे छान असं सगळीकडे पसरवून घेऊया. असं केल्याने काय होतं, पसरवून घेतल्यामुळे ते तेल सगळीकडे व्यवस्थित समप्रमाणात लागलं जाईल. आता आपण जे करून ठेवलेला पदार्थ आहे हा, तो यावरती ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप जास्त छान होतो हा. भाजताना छान क्रंची असा होईपर्यंत भाजायचा. जोपर्यंत चपाती अशी मऊ आहे ना तोपर्यंत काढायचा नाही तो बाहेर. दोन्ही साईडनी कुरकुरीतपणा आला पाहिजे त्याला थोडाफार तरी.
तर त्या हिशोबाने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मीडियम गॅसवरच हा छान असा सगळीकडनं थोडासा दाबत दाबत भाजायचा. खरंच खूप कमाल होतो. एकदा तरी तुम्ही हा नाश्ता करून बघा. आणि एक खाल्लं ना मोठ्या माणसांचं पोट खरंच आरामात भरलं जातं, कारण की हेवी होऊन जातो, आतमध्ये बटाट्याची भाजीसुद्धा आहे त्यामुळे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा मी दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने भाजून घ्यायचेत आपल्याला सगळेच पराठे. ह्याला पराठे म्हणा किंवा अजून काय तुम्हाला सुचेल नाव ते मला नक्कीच कमेंट करून सांगा की ह्याला काय म्हणू शकतो आपण. आता मी तुम्हाला एक कट करून दाखवणार आहे आतमधून तो कसा दिसतो. आणि हे तुम्ही आहे ना पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग केचपसोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता, कोणत्याही सॉससोबत खाऊ शकता. काहीच नसेल तर चहासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. गरम गरम असताना खरंच खूप छान लागतं. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आणि जेव्हा कधी तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल तेव्हा प्लीज मला नक्की कमेंट करून कळवा की ताई आम्ही आज ट्राय केली आणि आवडली किंवा नाही आवडली. जी काही तुमची प्रतिक्रिया असेल ती नक्कीच मला कळवत जा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच मला खूप आवडतात आणि काही तुमच्या कमेंटमधनं सुद्धा मला भरपूर काही शिकायलासुद्धा मिळतं, त्यामुळे नक्कीच कळवत जा. तुम्हाला मी आतमध्ये ओपन करून दाखवते बघा, खूप मस्त झालेला आहे हा आपला पदार्थ आणि खूप छान लागतो. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.